रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशे पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. सव्वीस मार्चला राहुरी शहरातील बुवासिन बाबा तालीममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झालेल्या घटनेला तब्बल वीस दिवस उलटलेत.
पाकिस्तानमध्ये राहतो, कारण की शिवाजी महाराज आणि अशा महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना होते आणि इथं कुठेही प्रशासन व शासन या गोष्टीची दखल घेताना दिसेना.
मात्र पोलिसांनी अद्यापही या घटनेतील आरोपीला किंवा संशयिताला ताब्यात घेतलेलं नाही. ही खूप खेदाची बाब आहे.
म्हणून आज आज मी आज
ही विटंबना मूर्तीची नसून त्यांच्या विचारांची विटंबना आहे. हिंदूंच्या आणि शिवरायांच्या नावानं मतं मागून आलेल्या शासनाला या घटनेचं अजिबात गांभीर्य नाही.
राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय उपोषण आजपासून सुरू झालेलं आहे.
छत्रपतींचा अपमान हा उभ्या महाराष्ट्राचा अपमान असून त्यांच्या विचाराची विटंबना करणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करावी यासाठी आम्ही आत्मक्लेश आंदोलन केलंय.
गेल्या वीस दिवसापासून.
त्यामुळे शासनानं आता ही बाब गांभीर्यानं घ्यावी, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. त्यांनी आज सकाळपासून शहरातील शनी चौक येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला विविध संघटनांनी देखील पाठिंबा दर्शवलाय.
आज वीस बावीस दिवस झाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली आणि एवढा मोठा उद्रेक झाला, दोन दिवस राहुरी बंद राहिली, राहुरी शहर रास्ता रोको झाला. थोडी सामंजस्याची भूमिका म्हणून पोलिसांनी एस पींनी आम्हाला आश्वासन दिलं का दोन दिवसात आरोपीला आरोपी आरोपीचा शोध लावतो म्हणून, पण आज वीस दिवस होऊनसुद्धा आरोपीचा शोध लागत नाही. आणि ज्या महापुरुषांनी हे आपला महाराष्ट्र घडवला, हे जे रयतेचं राज्य आणलं, अशा जर महापुरुषांबाबत अशा घटना घडत असेल तर मी या शासनाचा तीव्र श शब्दात निषेध व्यक्त करतो. कारण की आपण बघितलं वारंवार तो प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, यासारख्या हरामखोर लोकंसुद्धा एवढं धाडस करतायत का महाराजांबद्दल अपशब्द बोलायचं, कुठून हे धाडस येतं आणि कसं काय त्यांची एवढी डेअरिंग होती? यांची डेअरिंग होती म्हणजे याच्या पाठीमागं यांच्या मागं कोणाच तरी मोठा मोठा हात असल्याशिवाय यांच्यावर यांची डेअरिंग होत नाही आणि यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही. कोरटकरवर झाली पण राहुल सोलापूरकरवर काय कारवाई झाली आत्तापर्यंत? मग ह्या अशा घटना घड घडत असल्यामुळं वारंवार लोकांचं धाडस वाढत चाललेलं आहे. म्हणून आम्ही या शासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो. दादा जे आज उपोषणाला बसलेत, आम्ही दोन दिवस वाट बघणार आहे. दोन दिवसात जर आरोपीचा तपास लागला नाही तर तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन उभं केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
गेल्या वीस दिवसापूर्वी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि ती विटंबनाच्या निषेधार्थ या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमचे मित्र प्राजक्तदादा तनपुरे यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आज खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि जयंतीच्या दिवशी हा निर्णय दादांनी घेतला. त्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. गेले वीस दिवस हे शहर बंद होतं, हा तालुका बंद होता. एवढी मोठी घटना घडून या ठिकाणी गुन्हेगाराचा शोध लागत नाही आणि शोध लागत नाही म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत तालुक्यातली जनता शांत होती, कारण पोलिसांनी सांगितलं होतं की दोन दिवसात आम्ही आरोपीला अटक करू, परंतु वीस दिवस उलटूनही ते अटक झालेले नाहीत. जर दोन दिवसात आता हे आरोपी अटक झाले नाही तर या ठिकाणी अत्यंत मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. त्याची दखल या इथल्या लोकप्रतिनिधींनी, सरकारनी व पोलीस स्टेशननी, जिल्हा एस पी एस पी साहेबांनी घेतली पाहिजे आणि दखल नाही घेतली तर तो उद्रेकाला त्यांना सामोरं जावं लागेल असं या ठिकाणी मी नमूद करतो आणि शिवसेनेच्या वतीनं मी प्राजक्तदादा तनपुरे यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो.
शासनकर्त्यांनी गेली वीस दिवसामध्ये कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. ते फक्त घटनेच्या दिवशी घटनास्थळी आले, फोटो आणि रील काढले, त्यानंतर ते राहुरीकडे फिरकलेही नाहीत. मतदारसंघाचे ते आमदार आहेत, राज्यात त्यांची सत्ता आहे. त्यांनी तात्काळ मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना फोन करून या घटनेसंदर्भात छडा लावण्यासाठी सूचना कराव्यात. असं असतानाही दुर्दैवानं ते तसं करताना दिसत नाहीत. ही मतदारसंघासाठी शोकांतिका आहे. या आंदोलनाची शासनानं त्वरित दखल घ्यावी, अन्यथा कुठल्याही क्षणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, असाही इशारा प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय.
गेल्या दोन तीन आठवड्यापूर्वी या राहुरी शहरामध्ये अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, आपल्या सर्वांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची अघोर अशी विटंबना भर दुपारी झालेली आहे. मोठा उद्रेक त्यावेळेस झाला, परंतु आता मात्र वीस दिवस या घटनेला उलटून गेलेले आहेत. मात्र अद्यापपर्यंत पोलिसांनी एकाही आरोपीला अटक केलेली नाही, कुणाला संशयित म्हणून देखील आतापर्यंत ताब्यात घेतलेलं नाही. ही मोठी खेदाची बाब आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे खरं आज आपण इथं स्वातंत्र्यामध्ये बसलेलो आहोत, त्यांच्यावरती त्यांच्या मूर्तीची अशी विटंबना होते, त्यांच्या मूर्तीची नाही, ही त्यांच्या विचारांची विटंबना आहे. आणि तरी देखील त्यांचं नाव घेऊन सत्तेत बसलेल्या शासनाला याचं कुठे देखील गांभीर्य नाही. दोन दिवस हे गाव बंद होतं, तरी आता वीस दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही या शासनकर्त्यांना याचं कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. शेवटी आमची श्रद्धा शिवाजी महाराजांच्या विचारावरती आमची श्रद्धा आहे. शिवाजी महाराज हे आमच्यासाठी दैवत आहेत आणि म्हणून त्यांच्या मूर्तीला काळं फासणाऱ्या, त्यांच्या विचारांची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी, तपासाची चक्र गतीनं फिरवावीत, याकरता हा आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी घेतलेला आहे. करण्याची माझी अजिबात इच्छा नाही, परंतु दुर्दैवानं जे शासनकर्ते आहेत किंवा शासनकर्त्यांची जी लोकं आहेत, विशेषतः इथले लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी मात्र गेल्या वीस दिवसामध्ये या घटनेवरती कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्या दिवशी फक्त मॉबमध्ये आपले रील काढले, सोशल मीडियावरती रील फिरवले आणि त्यानंतर जे गायब आहेत एकही प्रतिक्रिया त्यांची या ठिकाणी नाही. ते या मतदारसंघाचे आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत, उठसूट देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावण्याची त्यांची ताकद आहे आणि असं असून सुद्धा देखील साधं एक वक्तव्य किंवा पोलिसांना एखादी वॉर्निंग देखील त्यांच्याकडनं गेलेली नाही.
यावेळी माजी खासदार प्रसाद तनपुरे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे, विकास मंडळाचे अध्यक्ष चाचा तनपुरे, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, भारत भुजाडी, कांता तनपुरे, माजी उपसभापती रवींद्र आढाव, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक विजय तमनर, प्रवीण लोखंडे, प्रकाश देठे, बाबासाहेब भिटे, धनंजय म्हसे, राजेंद्र बोरकर, बाळासाहेब आढाव, ज्ञानेश्वर बाचकर, दत्ता कवाणे, संजय संसारे, रामदास बाचकर, मधुकर घाडगे, महेश सुत्तर यांसह शिवप्रेमींनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून आपला पाठिंबा दर्शवला.
राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय उपोषण आजपासून सुरू झालेलं आहे. गेल्या वीस दिवसापासून.
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.